बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे संपूर्ण राज्यातील वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणाच्या तपासावर सबंध राज्यातील जनतेचं लक्ष लागून राहिलंय. प्रसारमाध्यमं सुद्धा या हत्या प्रकरणाच्या तपासाची एक आणि एक अपडेट लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. दोन दिवसांपूर्वी बीडमध्ये या हत्येच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा सुद्धा पार पडला. यामध्ये मंत्री dhananjay munde यांच्यावरही निशाणा साधण्यात आला. कारण santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad यांचा थेट सहभाग असल्याचा आरोप उपस्थितांनी केला. भाजपाचे बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस यांनी तर आका आका म्हणत आरोपांचे रान उठवले. मात्र सीआयडीने तपास हाती घेऊनही walmik karad अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. walmik karad आज किंवा उद्या शरण येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र वाल्मिक कराडच्या शरणागतीचे राजकारणावर कोणते परिणाम होणार आणि वाल्मिक कराडच्या मागून नेमकं कोण सूत्र हलवत आहे, आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण पाहताय vishaych bhari. नऊ डिसेंबर रोजी झालेल्या सरपंच santosh deshmukh यांच्या अमानुष हत्येनंतर राज्यात मोठी खळबळ निर्माण झाली. त्यानंतर अनेक आरोप केले गेले. या हत्येतील तीन आरोपी हे अजूनही फरार आहेत. हे प्रकरण आता थेट सीआयडीकडे गेलं असून सीआयडीकडून तपास केला जातोय. या प्रकरणी आतापर्यंत शंभरहून अधिक लोकांची चौकशी सीआयडीकडून करण्यात आली आहे. सीआयडीचे मोठे अधिकारी बीडमध्ये असून मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad यांच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad हे मास्टरमाइंड असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच पद्धतीचे आरोप दोन दिवसांपूर्वी बीडमध्ये झालेल्या मोर्चात करण्यात आले. सीआयडीकडून आतापर्यंत शंभर एक लोकांची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये अप्पर पोलीस महासंचालक सीआयडीचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये जवळपास शंभरहून अधिक लोकांची कसून अशी चौकशी करण्यात आली. यामध्ये वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड यांची देखील दोन दिवसांपूर्वी कसून चौकशी करण्यात आली होती. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे अंगरक्षक असलेल्या दोघांची सुद्धा चौकशी करण्यात आली. एकूणच खाते गोठवण्याच्या आणि पत्नीच्या चौकशीच्या दोन निर्णयानंतर सीआयडीला यश येत असल्याची चर्चा सुरू आहे. walmik karad यांचे सर्व आर्थिक व्यवहाराचे खाते असलेल्या बँकेतील संपूर्ण खाते गोठवण्याच्या सूचना संबंधित विभागाला व बँकेला देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनावणे यांची देखील चौकशी करण्यात आली आहे. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर walmik karad यांच्यावर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र ते अद्यापही फरार आहेत. walmik karad हे शरणागती घेणार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परळीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध dhananjay munde हा बहीण भावाचा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. dhananjay munde यांचा राजकारणात जम बसवण्यात walmik karad यांनी महत्वाची भूमिका घेतली असल्याचं बोललं जातं. दहा वर्षांपासून walmik karad हे राष्ट्रवादीचं काम करतात. dhananjay munde यांच्या अनुपस्थितीमध्ये परळीमधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यात ते अग्रेसर असतात.
परळीचे नगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. मात्र तीनशे सात सारख्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचा walmik karad यांच्यावर आरोप सातत्याने केला जात आहे. धनंजय मुंडे हे santosh deshmukh प्रकरणाबद्दल बोलताना थेट म्हणाले आहेत की आरोपींना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. बीडमध्ये santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला राज्यातील अनेक मोठे नेते दाखल झाले होते. आता बीड पोलिसांकडून अंजली दमानिया यांना देखील चौकशीसाठी नोटीस देण्यात आली आहे. walmik karad यांच्या पत्नीची सीआयडी कडून चौकशी करण्यात आली आहे. तब्बल दोन तास ही चौकशी सुरू होती. त्यानंतर आता walmik karad हे शरण येणार असल्याची चर्चा आहे, पण खरंच walmik karad हे शरण येणार का हे पाहावं लागेल. walmik karad यांनी शरणागती पत्करल्यास याचा बीड जिल्ह्याच्या तसेच राज्याच्या राजकारणावरही मोठा परिणाम होऊ शकतो. पहिली गोष्ट म्हणजे तर सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणासारख्या संवेदनशील प्रकरणाचा तपास अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं पार पाडल्याबद्दल आणि आमदार सुरेश धस यांच्या आरोपांमधील आका पकडल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कणखर भूमिकेचं राज्यभरात कौतुक होऊ शकतं. मात्र दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बीडमधील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंच्या राजकारणाला मोठा धक्का बसू शकतो. तसेच या प्रकरणाच्या मागे मराठा विरुद्ध वंजारी असाही एक जातीय संघर्ष दिसून येत आहे. walmik karad यांच्या अटकेमुळे बीड जिल्ह्यातील वंजारी समाज आक्रमक होऊ शकतो. याचा परिणाम राज्यातील इतर काही भागातही होऊ शकतो, जे येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला परवडणार नाही. मात्र या सर्व राजकारणात बीडमधील राजकीय गुन्हेगारी, दडपशाहीचं राजकारण, त्याचबरोबर खंडणीखोरीचा विद्रूप चेहरा जगजाहीर होईल. याचा फटका अर्थातच मंत्री धनंजय मुंडे यांना बसू शकतो. तसेच त्यांच्या बीडच्या पालकमंत्री पदावरही टांगती तलवार असल्याचं बोललं जात आहे. बीड जिल्ह्यातील जिल्ह्याचे पालकमंत्रीपद महायुतीच्या एकनाथ शिंदेंचा नेतृत्वाखालील सरकारमध्ये धनंजय मुंडेंच्याकडे होतं. मात्र बीडमधील सर्वपक्षीय आक्रोश मोर्चामध्ये नेत्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या हाती बीड जिल्ह्याची सूत्र सोपवणं महायुतीसाठी अडचणीचं ठरू शकतं. दुसऱ्या बाजूला walmik karad यांनी शरणागती पत्करल्यास आका कोण आहे, आकाचा आका कोण आहे हे सुद्धा पुरेशा प्रमाणात लोकांसमोर येऊ शकतं. त्यामुळे संशयाची सुई कोणाकडे जाईल हे वेगळं सांगायला नको. बीडमधील सर्वपक्षीय आक्रोश मोर्चामध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांनी थेटपणे या प्रकरणाचा तपास होईपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असं आवाहन सरकारला केलं. त्यामुळेच walmik karad यांना वाचवण्याचा धनंजय मुंडे प्रयत्न करत आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, walmik karad शरणागती पत्करणार का? या प्रकरणात पडद्यामागून सूत्र कोण हलवत आहे? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.